राम राम मंडळी, मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहिलंच की वैदेही एक एक करत प्रत्येक टीमला हरवत असते. म्हणजे वैदेहीची टीम हो रगरागिनी वॉरियर्स ही कबड्डी स्पर्धेत एक एक करत सर्व डाव जिंकत असते आणि त्या टीमला प्रोत्साहित करणारा आपला तेजाभाई तर असतोच. तेजा वैदेही जिंकत आहे हे पाहून तो देखील खूप आनंदित होत असतो. पण आता इतर टीमला ही गोष्ट खटकलेली असते आणि याचा थेट आरोप असते वैदेहीच्या संपूर्ण टीमवर करू लागतात. आता ते म्हणू लागतात की इथे जे आयोजक आहेत खरं तर या रणरागिणी वॉरियर टीमला फेवर करत आहे, कारण आम्ही कधीपासून बघतोय की इथे तेज प्रताप आणि वैदेहीचा जो संघ आहे त्यांच्यामध्ये काय सुरू आहे, ते यांच्यामध्ये कसल्याही खानाखुणा सुरू आहेत आणि कुठेतरी या टीमला जिंकवण्याचाच प्रयत्न दिसत आहे. हे ऐकताच वैदेहीला राग अनावर होतो आणि ती समोरच्या टीमच्या सरांशी हुज्जत घालायला लागते की तुम्ही आमच्यावरती बिनबुडाचे आरोप करत आहात. हा तेज प्रताप याला काहीही माहित नाही, याला कबड्डीतला काही माहित नाही आणि तो आम्हाला कसलं गायडन्स करणार आहे, तो कशाला आम्हाला जिंकवून देण्यासाठी सल्ले देणार आहे. तुम्ही आमच्यावरती चुकीचे आरोप करत आहात, आम्ही आतापर्यंत जिंकलेलो आहे ते आमच्या स्वबळावरती, असे वैदेही सांगत असते. परंतु ते सर हे मान्य करायला तयार नसतात, ते एक एक पुरावे सादर करू लागतात. खरं तर हा तेज प्रताप जेव्हा हॉस्टेलवर आलेले होते तेव्हा त्यांनी तुमच्या संपूर्ण टीमला गुलाबाची फुलं दिली होती आणि इथे जेव्हापासून हा खेळ सुरू झालेला आहे तेव्हापासून आम्ही बघतोय की तुमच्यात कसल्या तरी खानाखुणा सुरू आहेत. हे जे आयोजकची संपूर्ण टीम आहे ही तुम्हाला फेवर करत आहे, कारण तुम्हाला जिंकवण्यासाठीच हे सगळं सुरू आहे. मग हे चषक सुद्धा तुम्हालाच द्यायला हवं नाही का, असे सर आरोप करतात. वैदेही म्हणते असं काहीच नाही, तुम्हाला या तेजाचा प्रॉब्लेम आहे ना, ठीक आहे, असे म्हणत आता वैदेही हात जोडते आणि सरळ सरळ आयोजकांनाच विनंती करते की आयोजकांना माझी नम्र विनंती आहे की जोपर्यंत कबड्डी स्पर्धा संपत नाही तोपर्यंत यांना या स्पर्धेपासून बाहेर म्हणजे लांबच ठेवायला हवं, असे ती आयोजकांना विनंती करत असते. जालिंदरला सुद्धा हे अजिबातच आवडलेलं नसतं. या मुलीची एवढी कशी काय मजल जाऊ शकते असे तो विचारच करत असतो. तेवढ्यात माई साहेब तेथे येतात आणि जोरातच वैदेहीवरती आवाज करत ओरडायला लागतात, काय बोलत आहेस तू, असे ते एकच स्वरात बोलतात. सगळेजण बाजूला सरसावतात. माई साहेब पुढे येतात आणि वैदेहीकडे रोषाने रागाने पाहू लागतात. ते तिला विचारू लागतात, तू आता आमच्या तेज प्रतापांविषयी काय म्हणालेली आहेस?
ही जी आयोजक झालेली स्पर्धा आहे ना, ती आम्ही आणि आमच्या मुलाने तेजप्रताप यानेच आयोजित केलेली आहे आणि तू त्यालाच बाहेर काढायला म्हणजे इथून बाहेर जायला सांगत आहेस, असे विचारताच वैदेही तिची बाजू तर आपल्याला मांडताना दिसणार आहे, कारण ती डॅशिंग तर आहे, शिवाय ती कोणाला घाबरतही नाही. माई साहेबांना पहिल्यापासूनच वैदेही जराही आवडलेली नाही, त्यातच वैदेहीने त्यांच्या पोस्टरचा अपमानही केलेला असतो, त्यामुळे वैदेहीलाच धडा शिकवायचा असं माईंना वाटत असतं. त्या वैदेहीला गप्पही व्हायला सांगत असतात. तेजा हे सगळं पाहत असतो. आता आपल्याला उद्याच्या भागाच्या प्रोमोमध्ये म्हणजे तीस जुलैच्या भागात आपल्याला असे दिसणार आहे की फायनली रणरागिणी वॉरियर्स कबड्डी स्पर्धा जिंकणार आहे आणि त्यामुळे माई साहेब पुन्हा एकदा एक अनाउन्समेंट करतात की ही रणरागिणी वॉरियर्स आणि रमावतीचे मुलं यांच्यामध्ये कबड्डीचा एक सामना तर व्हायलाच हवा, असे म्हणत ते थेटच रणरागिणी वॉरियरच्या मुली आणि रमावती गावातील कबड्डी खेळणारे स्पर्धक यांच्यामध्ये ही स्पर्धा आयोजित केली जाते. आता ही रणरागिणी वॉरियर सुद्धा मागे हटत नाही, या मुलांबरोबर आपण भिडायचं आणि जिंकायचं त्यांनी ठरवलेलं असतं. पण माई साहेबांनी मात्र इथे एक वेगळीच खेळी खेळलेली असते. त्यांनी कबड्डी त्या त्या मुलांना सांगितलेलं असतं की या मुलीला चांगलाच धडा शिकवायचा, या मुलीला म्हणजे ओ आपल्या या वैदेहीला काहीही करून तिला हाणून पाडायचं, तिला अद्दल घडवायची आणि इथे त्यांना हरवायचं असं सांगितलेलं असतं. तसे काहीसे प्रयत्नही ती मुलं करत असतात. पण आता या स्पर्धेमध्ये उतरतो तो तेजा आणि तेजाला आलेलं पाहून माई साहेबांना सुद्धा धक्का बसलेला असतो. आता ही स्पर्धा कशी रंगते तितकेच इंटरेस्टिंग ठरणारे आहे. तरी तुम्हाला तेजा आणि वैदेही यांची कबड्डी स्पर्धा पाहायला आवडेल का? कमेंटद्वारे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच या मालिकेची अपडेट करता मालिका रिपोर्टला सबस्क्राईब करा.